शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही आहे, तर रोजची रोज लेटेस्ट बातम्यांसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. बुरशी जीवाणूजन्य करपा रोगांनी द्राक्ष बागा उद्ध्वस्त, सांगलीत पाच हजार एकरला फटका. ठिबकची जागतिक बाजारपेठ अठ्ठेचाळीस हजार कोटींच्या पुढे जाणार, आंतरराष्ट्रीय सिंचन सिंचन व जलनिस्सारण आयोगाचे अध्यक्ष फेलिक्स रेल्डर्स यांचा अंदाज. कांदा शंभर रुपये ते तीन हजार दोनशे रुपयांपर्यंत, राज्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा. सोयाबीनचे दर वाढत नसल्याने सोयाबीन विक्रीवर भर, अमरावती बाजारात समितीमध्ये साडेसात हजार क्विंटलवर आवक. कापसाचे दर हमीभावापेक्षा तब्बल एक हजार रुपयांनी कमी. कांद्याला लासलगाव या ठिकाणी आठशे रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे पंचवीस रुपयांपर्यंत. उन्हाळी कांदा लागवडीस प्रारंभ, रोपभाव वाढीमुळे शेतकरी त्रस्त. पिकांवर मररोग, फवारण्या करून बळीराजा झाला त्रस्त. उंबरखेड परिसरात ढगाळ वातावरणाचा रब्बी हंगामावर परिणाम. शेतकऱ्यांसाठी गुळाचा गोडवा, दरामध्ये सातशे रुपयांची पुन्हा वाढ. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी शंभर टक्के अनुदान. तर शेतकरी मित्रांनो, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.